नमस्कार मंडळी, वर्ष 2024 मधील सर्वात जास्त कमाई करणारे 7 मराठी चित्रपट कोणते? उत्सुकता लागलीच असेल तर चला तर मग लगेचच पटापट जाणून घेऊ. पहिला क्रमांकाचा जो चित्रपट आहे तो आहे परेश मोकाशी दिग्दर्शित नाच ग घुमा आणि ह्या चित्रपटाने कमवले होते 27 कोटी एवढे. दुसऱ्या क्रमांकाचा जो चित्रपट आहे त्याची खूप चर्चा झाली आणि त्याचा सिक्वल आला, सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा 2, ह्या चित्रपटाने कमवले होते 25 कोटी एवढे. तिसरा क्रमांकाचा जो चित्रपट आहे त्याचीही तितकीच चर्चा झाली आणि त्याचाही सिक्वल आला, प्रवीण तरडे दिग्दर्शित dharmaveer 2, ह्या चित्रपटाने कमवले होते 17 कोटी एवढे. चौथ्या क्रमांकाचा जो चित्रपट आहे तो आहे महेश मांजरेकर दिग्दर्शित जुनं फर्निचर आणि ह्या चित्रपटाने कमवले होते
14 कोटी एवढे.
पाचव्या क्रमांकाचा जो चित्रपट आहे तो आहे digpal lanjekar दिग्दर्शित shivryancha chava, Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आणि ह्या चित्रपटाने कमवले होते 11 कोटी एवढे. सहाव्या क्रमांकाचा जो चित्रपट आहे तो अजूनही चित्रपटगृहांमध्ये चालू आहे आणि तुषार शेलार यांनी ह्या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं.
धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज.
आणि या चित्रपटाने कमवले होते किंवा कमवले आहेत आतापर्यंत 10 कोटी एवढे. आणि सातव्या क्रमांकाचा जो चित्रपट आहे तो आहे स्नेहल प्रवीण तरडे दिग्दर्शित phullwanti आणि त्या चित्रपटाने कमवले होते 7 कोटी. तर मित्रांनो, हे होते 7 सर्वात जास्त कमाई करणारे मराठी चित्रपट 2024 मधील. आणि 2023 मध्ये आपल्याला मिळाला होता बाईपण भारी देवा, ज्याने कमवले होते 90 कोटी आणि ह्यावेळेस आपण फक्त 27 कोटी, जास्तीत जास्त 27 कोटीपर्यंत मजल मारता आली आपल्याला. परंतु पुढचं वर्ष आपल्यासाठी खूप चांगलं असेल आणि किमान 100 कोटीचा एक सिनेमा तर आपल्याला मिळेलच, चित्रपट मिळेलच अशी आशा करूयात आणि इथेच आपण थांबूयात. तोपर्यंत आपली काळजी घ्या स्वतःची आणि आपलं यूट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा.